मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
राजकारणात तराजू लावायचा असतो. शरद पवारांचा पराभव हा आम्हाला जास्त वजनदार वाटतो. अजित पवार काय म्हणाले आणि काय झालं यापेक्षाही महाराष्ट्रात 2019 मध्ये शरद पवारांनी शिवसेनेला बाहेर काढून राज्याला फसवलं. नरेंद्र मोदी यांचीही त्यांनी फसवणूक केली. आज आम्हाला शरद पवार यांचा हिशोब चुकता करण्याची संधी मिळाली आहे. मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना शरद पवार यांचा पराभव करायचा आहे, इतना काफी है, तो आम्ही करूच, असं चंद्रकांत पाटील म्हणाले होते.
मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला, माझ्या कार्यकर्त्याला. त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध, पवारांनी तुम्हाला त्रास दिला, अजित तुमचे असेच वागतात, राघव वागतात, घमेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
आता यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून चंद्रकांत पाटील यांचा खरपूस समाचार घेण्यात आलाय. चंपा, आता चंपा नामकरण कोणी केलं विचारू नका. पवार साहेब म्हणजे तुमच्यासारखे लाटेत निवडून येणारे दगडगोटे नाहीत. कित्येक दशकांपासून महाराष्ट्रातील गावागावातील सामान्य नागरिकांच्या मनाला विश्वास, दिल्लीत दंड थोपटणारी महाराष्ट्राची अस्मिता आहेत शरद पवार. ज्यांच्या जोरावर तुम्ही आज बोट दाखवून बोलताय ना, त्यांना बोट धरून चालायला शिकवलं पवार साहेबांनी. तुमच्यासारखे कितीतरी ढेकळं येऊन धुळीस मिळाले. शरद पवार नावाचा सह्याद्री ताठ मानेनं उभा आहे आणि यापुढेही उभाच असेल, अशा शब्दात प्रशांत जगताप यांनी टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news 24.